तर आता तुम्हाला एकच गोष्ट मला सांगायची, हे आता त्या टायमाला या आरूच्या पाठीवर बघा, आरूच्या पाठीवर तुम्हाला निशाण दिसतील. तर ह्या सगळ्या गोष्टी खोट्यात का? ह्या सगळ्या गोष्टी खोट्यात का?
आणि
म्हणजे आम्ही आरूच्या आरूचा आम्ही वापर करून घेतो का व्हिडिओसाठी?
आणि मला त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतंय की आता पण मला वाईट वाटतंय की बाबा माझं लेकरू एवढं ही आजारी होतं आणि त्या काळात मी माझ्या लेकरापाशी नव्हते. आता इथून पुढे मी खरंच तुम्हालाही सोडून जाणार नाही आणि आरूला तर अजिबात सोडून कुठं जाणार नाही. कारण की म्हणतात ना, पोळल्यावरच माणसाला कळतं.
आजचा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा थोडा वेगळाच आहे, कारण तर बऱ्याच लोकांना वाटत होतं की आमची भांडणं खोटी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय, ती फेक गोष्टी करतोय, खोट्या गोष्टी करतोय, खोट्या गोष्टी सोशल मीडियासमोर आम्ही मांडतोय. तर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी काढायला लागलोय, कारण तर मला हे त्यांना सांगायचं की आमची भांडणं खरी होती का खोटी होती, ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या ती. कारण तर कमेंट करणारे काही लोक आहेत की त्यांनी खालच्या पातळीला जाऊन कमेंट करतात, ती ह्यांनी सगळे लाईकसाठी करतात, पैशासाठी करतात, व्ह्यूजसाठी करतात, ती ह्यांनी फेमस होण्यासाठी करते ती. तर मला तुम्हाला एक सांगायचं की फेमस होण्यासाठी ह्या गोष्टी आम्ही नाही करणार. जे आम्ही भांडण ते करतो ना, ही सगळ्या आम्ही गोष्टी फेमस होण्यासाठी नाही केल्या. अजून ज्यांना कोणाला वाटतंय ना की आम्ही जे भांडण करतोय स्क्रिप्टेड करतोय, खोटे भांडण आहेत आमचे, तर त्यांना मला एक गोष्ट सांगायची, असे बरेच युट्यूबर आहेत की त्यांनी भांडणाचे व्हिडिओ टाकले ती, तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन बघा, त्यांची भांडणं किती पंधरा दिवसाची वीस दिवसाची आहेत, पंधरा वीस दिवसाच्या वर त्यांची भांडण नाहीत, तुम्ही बघितलं असेल त्याच्यावर. अजून ह्या आमच्या गोष्टी चालल्यात ती चार महिने झालं, आमच्या ज्या गोष्टी भांडणाच्या व्हिडिओ चालत का ती चार महिने झालं चालू आहेत. चार महिने भांडण नसते, स्क्रिप्ट नसते.
आम्ही जी जी खरं घडत होतं आमच्या आयुष्यामध्ये ती सगळं आम्ही तुम्हाला दाखवत होतो. कारण की प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हापासून यूट्यूबचं चॅनल आम्ही ओपन केलं तेव्हापासून आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो. काय गोष्टी घेतल्या, काय गोष्टी काय केल्या, सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो.
आमचे सुख आमचे सुख दुःख हे आम्ही सगळे यूट्यूबच्या माध्यमातून मांडलंय. म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच की असं व्हिडिओ टाकायचो, कधी कधी कॉमेडीचे व्हिडिओ टाकायचो, कधी कधी म्हणजे इकडे फिरलेले फिरलेले ह्या गोष्टी सगळ्या टाकत होतो.
कधी कुठं बाहेर गेलेलो ते सगळ्या गोष्टी.
पण आम्ही सोशल मीडियावर आमची भांडणं का टाकली ह्याला पण एक कारण आहे. कारण तर रितू घर सोडून गेली होती, रितू घर सोडून गेल्यानंतर माझा फोन पण उचलत नव्हती, कॉल रिसीव्ह करत नव्हती. तर मला माझा संसार वाचवायचा होता, मला माझा संसार वाचवण्यासाठी मी ही गोष्ट म्हणजे सोशल मीडियावर टाकली, किंवा मी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकल्यानंतर तर रितू माघारी येईल, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी सगळ्या टाकत होतो.
तिथून मग मी सुद्धा मी यांना रिप्लाय देत होते, कारण की जी खरं खरं रिअलमध्ये जी घडत होतं आम्ही तीच मांडत होतो, ह्याच्यात काही वेगळं नव्हतंच. आणि तरी पण आम्हाला कमेंट करून सांगितलं गेलं की तुमचं हे सगळं फेक आहे, तुमची फेक भांडणं आहेत. खूप म्हणजे खूप खालच्या थराला जाऊन कमेंट तर करतात की बोलायलाच नको, कारण की त्यांना सगळं आमचं खोटंच वाटत होतं.
आता कालचा व्हिडिओ आम्ही काल नाही परवा दिवशी व्हिडिओ टाकला आहे ना आपण, बरोबर?
हम्म.
तर परवा दिवशीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कारण तर आमची भांडणं मिटली, आमची सगळ्या गोष्टी म्हणजे नीट झाल्या, आमची फॅमिली आहे असं एकत्र आली, आम्ही दोघं जण एकत्र व्हिडिओ काढायला एकत्र व्हिडिओ काढायला लागलो. तर त्याही व्हिडिओला कमेंट काय येतात माहिती आहे का, झालं का, मिटलं का, तमाशा संपला का तुमचा, आता हा एपिसोड संपला का, अजून नंतर अजून काय आज भांडण नाहीत का झाली तुमची?
एपिसोड
हे
म्हणजे लोकांना आमची फक्त भांडणच बघायची आहेत, आम कोणालाच बघायची नाही.
म्हणजे आमची चांगली गोष्ट कुणालाच बघायची नाही. म्हणजे थोडेच लोक आहेत बरं का, मी सगळ्यांनाच असं म्हणत नाही की बाबा तुम्ही सगळेजण असं बोलताय, मी सगळ्यांना असं नाही बोलत, सगळ्यांवर मी ब्लेम नाही देत.
हा,
बरेच लोक म्हणजे असं आमची भांडण झाली, आमची आरू आजारी पडली होती त्या टायमाला, तर आरू आजारी पडल्यानंतर भरपूर लोकांनी प्रार्थना केली की देवाकडे तू माघारी येऊ दे म्हणून हे करून, मी त्यांच्या त्या लोकांचे मी आभार व्यक्त करतो मनापासून आमच्या, कारण तर का माहिती का त्यांनी आबा म्हणजे आमच्या वाईट काळात आमची साथ दिली.
खूप जणांना मनाला असं वाईट वाटलं की यांच्यासोबत असं नाही व्हायला पाहिजे नव्हतं, कारण की त्यांना आम्ही आवडत होतो, आमची जोडी त्यांना आवडत होती, त्यामुळे त्यांच्या जी मनातलं जी होतं ती व्यक्त ती करत होते.
खूप जण
काही जण कमेंटमध्ये किंवा काही जणांनी फोन सुद्धा केलेत की हा, पण काही जण म्हणतात ना वाईट असतातच, तसंच काही जण वाईट होते ते आम्हाला आतापर्यंत कमेंट करतात आणि आम्हाला त्यांचं काहीच वाटत नाही.
भरपूर लोकांनी फोन केला, असं का करताय तुम्ही भांडण,
फक्त आम्हाला आमची जी आमच्यावर जी प्रेम करतात ना, आम्ही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ काढत आहे.
म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी ही व्हिडिओ म्हणजे काढतोय की हां तुम्हाला म्हणजे आमचे व्हिडिओ बघायचे नसतील तर बघू नका तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ, जे आम्हाला वाईट कमेंट करताय तुम्ही आमचे व्हिडिओ बघू नका, का तुम्हाला आम्ही काय बघा म्हणत नाही, पण कुणाला असं वाईट कमेंट करू नका, कुणाचं मन दुखवू नका. मला फक्त एवढं बोलायचं, तुम्हाला वाईट करून कमेंट करून काय भेटतं ते मला सांगा. अजून रोस्टवाल्यांनी तर कहरच केलाय,
त्यांनी तर लयच कहर केलाय, काय बोलावं आणि काय नाही त्यांना तर एवढं पण कळत नाही, कारण की पूर्ण खालच्या पातळीला जाऊन बोललेले आहेत.
कारण तुम्ही आता आमच्या जीवावर पैसे कमवताय ना, तुम्ही आमचा कंटेंट म्हणजे आमचे व्हिडिओ वापरून पैसे कमवताय, तर तुम्ही हे पैसे कमवा ना, तर त्याचा काही विषय नाही, पण तुम्ही बोलण्याचं लिमिट ठेवा तुमच्या. तुम्ही म्हणजे काय बोलताय, तुमचं तर अस्तित्व काहीच नाहीये, कारण तर तुम्ही दुसऱ्यांना नावं ठेवण्यातच एक नंबर आहे, कारण तुम्हाला दुसऱ्यांना नावं ठेवायची तुम्हाला पैसे भेटते, ती दुसऱ्यांना नावं ठेवल्यावर तुमचं घरबीर चालतंय, तुमच्या लेकरा बाराची फी भरली जाते, परत नंतर तुमच्या घरातलं राशन भरलं जातंय दुसऱ्यांना नावं ठेवल्यावर.
आम्हाला काहीच वाटणार नाही, आम्हाला असं वाटतं की आमच्या लेकरावरनं ओवाळून आम्ही तुम्हाला देऊन टाकला असं आम्ही समजू, आनंद होतो, तुमचं घर चालतंय.
आम्हाला या गोष्टीचा आनंद होतो की बाबा आमच्यामुळे कुणाचं तरी घर चालतंय, हां ह्या गोष्टीचा आम्हाला आनंद होतो. पण कसं ना म्हणजे तुम्ही मर्यादा ठेवायला पाहिजे थोडीफार, तुमची तुम्ही तुमची लिमिट क्रॉस करून तुम्ही आम्हाला बोलताय, ह्या गोष्टीचं तुम्ही भान ठेवलं पाहिजे. एखाद्याला इतकं पण म्हणजे आता समाजात ज्याला आपण वाईट बोलतो, वाईट बोलणाऱ्याची नावं कधीच निघली जात नाही, ती जी चांगलं करते ना त्याचीच नावं निघते ती. तर आमच्या वाईट वेळात तुम्ही म्हणजे रोस्टवाल्यांनी आमच्यावर हसले, हे केले ते केले, पण मला तुम्हाला एवढं सांगायचं की आमची ही भांडण जी होती ती स्क्रिप्टेड नव्हती.
आमची भांडण खर खरी होती आणि कोण घर सोडून जा म्हणजे गेल्यानंतर ना एवढं जी काय मी माझं माझं मी घर सोडून गेले, मी माझ्या लेकराला सोडून गेले आणि खरं तर मी तिथे राहत असताना मला माझ्या आरूची खूप जास्त आठवण येत होती आणि मला कुठं ना कुठं वाटत होतं की व्हिडिओच्या माध्यमातून यांनी काहीतरी यांना मनाला वाटेल, माझ्या लेकराला आणून सोडतील म्हणून मी व्हिडिओ खरं तर टाकत होते तेव्हा पण, आणि मी घरी यावं म्हणून हे पण व्हिडिओ काढून टाकत होते.
मी व्हिडिओ का काढत होतो, कारण तर रितू माझा एकही कॉल रिसिव्ह करत नव्हती, म्हणजे आमचं बोलणंच होत नव्हतं. त्या टायमाला हिच्या डोक्यात राग होता माझ्याबद्दल, त्याच्यामुळं म्हणजे आम्ही एकमेकाचे व्हिडिओ काढून टाकत होतो सोशल मीडियावर. मला माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला माझा संसार वाच वाचवाय वाचवायचा होता, तर हा माझा संसार सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून वाचलाय. ही या गोष्टीचा मी आभार मानतो की बाबा सोशल मीडियाच्या माध्यमातूनच माझा संसार वाचलाय. कारण तर त्या दिवशी त्या टायमाला जर का मी व्हिडिओ काढून टाकले नसते, हे झालं नसतं, तर आज आम्ही एकत्र नसलो असतो.
काही जणांना ही पण खोटं वाटतं की आम्ही आरूचा पण वापरून करून घेतलाय, खोटं बोललोय आरू आजारी आहे म्हणून.
तर आता तुम्हाला एकच गोष्ट मला सांगायची, हे आता त्या टायमाला या आरूच्या पाठीवर बघा, आरूच्या पाठीवर तुम्हाला निशाण दिसतील. तर ह्या सगळ्या गोष्टी खोट्यात का?
आणि
ह्या सगळ्या गोष्टी खोट्यात का? म्हणजे आम्ही आरूच्या आरूचा आम्ही वापर करून घेतो का व्हिडिओसाठी?
आणि मला त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतंय की आता पण मला वाईट वाटतंय की बाबा माझं लेकरू एवढं ही आजारी होतं आणि त्या काळात मी माझ्या लेकरापाशी नव्हते. आता इथून पुढे मी खरंच तुम्हालाही सोडून जाणार नाही आणि आरूला तर अजिबात सोडून कुठं जाणार नाही. कारण की म्हणतात ना, पोळल्यावरच माणसाला कळतं. मला पण ह्या गोष्टी आहे ना नंतर ना, ह्या सगळ्या गोष्टी मला नंतर ना हे झालं.
पण कसं येणार आहे तो झालती आपली भांडण झालती, हे सगळ्या गोष्टी केल्या आपण सोशल मीडियावर ह्या गोष्टी टाकल्या, पण पण सोशल सोशल मीडियावर टाकण्याचा हेतू वेगळा होता. तो हेतू मला तुम्हाला सांगायचा होता की सोशल मीडियाच्या माध्यमातून मला माझा संसार वाचवायचा होता. तुम्ही या गोष्टी आम्ही काही या गोष्टी पैसे कमवण्यासाठी नाही केल्या किंवा व्ह्यूजसाठी नाही केल्या किंवा फेमस होण्यासाठी नाही केल्या.
आम्ही काय पैसे कमवण्यासाठी केलेलं नाही.
ह्या गोष्टीची आम्हाला गरज नाही किंवा आम्हाला फेमस नाही व्हायचं किंवा आम्हाला काय म्हणते त्याला पैसे ह्या माध्यमातून नाहीत कमवायचे.
आणि कोण कोणाच्या लेकराला आजारी पाडून व्हिडिओ काढणार आहे?
तो
कोण तुम्ही सुद्धा करता का असं?
म्हणजे हे आजारी पडणार आहे, म्हणजे या आजारी पडणं ही कंटेन आहे का?
स्वतःच्या लेकराला आजारी पाडून आणि त्याचा व्हिडिओ काढून आम्ही टाकणार सोशल मीडियावर.
जर काही आमची भांडणं खोटी असली असती ना तर आमची भांडण पंधरा दिवसाच्या वर चालली नसती. कारण तुम्ही कुणाचं पण बघा, पंधरा दिवसाच्या वर त्यांची भांडण नाहीत. जर काही आमची भांडणं खरंच कुठे असली असती ना तर पंधरा दिवसाच्या चार चार महिने कुणाचे असे भांडणाचे व्हिडिओ नसते ती.
आणि त्यांना
ही सगळ्या गोष्टी चार चार ते पाच महिन्यात होत आले त्या गोष्टींना
आणि यांना कुठं ना कुठं असं मनाला वाटत होतं की बाबा ही माझी व्हिडिओ बघून रिटर्न परत येईल, कारण की मी यांचा एकही फोन उचलला गेलेला नाही. माझ्या घरच्यांना पण हे फोन करत होते, पण मी डायरेक्ट ब्लॉक करून टाकत होते.
झालं. त्या म्हणजे व्हिडिओमध्ये मी यांच्या घर हिच्या घरच्यांबद्दल वाईट बोललो, ही झालं ती झालं, पण मी त्यांची माफीही मागितली.
पण यांना
पण तसं काय नाही की बाबा, कारण तर रागाच्या भरात मी पण बोललो होतो. अजून रागाच्या भरात हिने माझी लायकी काढली होती, लय काय काय गोष्टी मला बोलली होती. पण
आम्ही आता सगळं काही सोडून आम्ही परत आता नव्यानं सुरुवात करतोय.
आमची नव्याने सुरुवात केली.
तर तुम्ही आम्हाला असे कमेंट करून आहे ना आमचं खरंच मन दुखवू नका आणि मग आम्हाला खरं काही वाटणार पण नाही. पण जरा एक लिमिट ठेवा की तुम्ही काय बोलताय, कोणाबद्दल काय बोलताय, जरा तुम्ही सुद्धा लिमिट ठेवा.
तुम्ही कमेंट करताना विचार करा. अजून रोस्टिंगवाल्यांना मला खास बोलणं आहे की तुम्ही आमच्यावरनं पैसे कमवताय ना, तुम्ही आमचे व्हिडिओ वापरून तुमचं घर चालवताय ना, तर तुम्ही नीट या गोष्टी करा. कारण तर मी तर तुम्हाला किंमत देतच नाही, अजून मी तुमच्यावर व्हिडिओ पण बनवणार नाही. रोस्टवाले आहेत दोघे तिघे, एक तर ती काय शंभर फॉलोअर्स आली काय बरं ती पोरगी एवढे एवढे बारके बारके कपडे घालते, तिने मला रोस्ट केला, ती मला आता ज्ञान शिकवायला लागली की कसं राहायचं काय करायचं आमच्या कमेंट वाचून तू सांगा लागली मला.
हम्म हम्म तुम्ही तुमचं काय ते करा की मग.
तर तू तुझ्या लायकीत राहा, तुझी लायकी काय आहे तुला माहिती आहे का? ह्या सगळ्या गोष्टी मी तुला बोलणार नव्हतो, पण तू जेव्हा माझ्याबद्दल बोलली, माझ्या घरच्यांवरून बोलली ना, तर त्या गोष्टीचा मला भरपूर राग आला. कारण तर तुझी स्वतःची राहणीमान बघ, तुझी स्वतःची राहणीमान काय बघ.
आणि मग दुसऱ्यांना नावं ठेव, कारण की दुसरं तुझ्यासारखे नाही वागत.
हां,
जी ग आयुष्यामध्ये खरं काय घडलंय ना तीच सगळेजण बोलतात. का तुझ्यासारखं ह्याचं त्याचं बघून किंवा व्हिडिओ काढून टाकायचं हे आम्हाला नाही जमत,
अहो तुमच्याकडे म्हणजे कंटेंट नाही, तुमचं स्वतःचं काय नाहीये, तुमचं स्वतःचं अस्तित्व नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही लोकांचे फोटो वापरून, लोकांचे व्हिडिओ वापरून तुम्ही फेमस व्हायला बघताय, अजून त्यांना म्हणजे नावं ठेवायला बघताय.
काहीच नाहीये.
तुम्ही लोकांना नावं ठेवूनच वरती येऊ शकता, तुमचं स्वतःचं काही सुद्धा अस्तित्व नाहीये. अजून तुझं जे चाललंय का, तुझ्या चॅनलवरचा जी व्हिडिओ चाललाय ती माझ्या आमच्या दोघांच्या फोटोमुळे तुझा ती व्हिडिओ चाललाय की बाबा तिने क डिस्क्रिप्शनमध्ये पण काय टाकलंय, येड्यांची जत्रा असं काय तर टाकलंय वाटतंय.
हम्म.
तर मला तुला एकच सांगायचंय, आम्ही येडे आहेत ना, तर तू आमच्यावर व्हिडिओ काढून कशाला तू ही बनवती?
आणि आमचे व्हिडिओ पण बघू नको, आमच्यावरनं व्हिडिओ पण काढू नको. आम्ही जर तुम्हाला एवढे येडेच दिसत असेल तर तुम्ही चांगला चांगले व्हिडिओ काढून टाका ना मग.
हा, येड्यांची जत्रा आहे तर सोशल मीडियावर भांडण तुला माहित नाही आमच्याबद्दल काय झालंय काय नाही, आमच्या घरात काय म्हणजे विषय चालू होता, ह्या गोष्टी तुम्हाला माहित नाहीत. तुम्हाला फक्त कळतंय की ही बाबा कंटेन आहे, तर कंटेन पाच महिने चालत नसतं, ही मला तुम्हाला सांगायचं आहे. ही जी भांडण आमची होती का ती रिअल होती, ही मी त्या मा व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. अजून कृपा करून मला कोणी वाईट कमेंट करू नका, मला तुम्हाला फक्त एवढं बोलायचं आहे इथनं पुढं.